बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
आमची शिवसेनेची तातडीची बैठक पार पडली. बैठक याच्यासाठी घेण्यात आली होती की कालच्या विस्तारामध्ये आमच्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, या जिल्ह्याची शान माननीय आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला नाही, त्याच्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे फोन आले. या ठिकाणी मी स्वतः तालुका प्रमुख आहे, पंचायत समितीचे उपसभापती आहेत, सभापती आहेत, आमचे सर्व उपतालुका प्रमुख आहेत आणि या ठिकाणी जवळजवळ तेरा ते चौदा गावचे अचानक बोलवलेले सरपंच आहेत. या सर्वांनी सांगितलं की आपल्या साहेबांचा जर मंत्रिमंडळामध्ये समावेश होत नसेल आणि आमच्या जर ग्रामपंचायतीला जर आम्हाला कोणी वाली नसेल तर आपण नेमकं करायचं काय? म्हणून त्यांचे सगळं विचार विनिमय करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तातडीची बैठक बोलवली. माझी या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आमच्या महाराष्ट्राचे मुख्य नेते, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती आहे की साहेब, आमच्या सगळ्या तळागाळातल्या गोरगरीब शिवसैनिकाचा आपण तळमळीनं विचार करावा आणि माननीय आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांना मंत्रिमंडळामध्ये व जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी द्यावी व आमच्या जिल्ह्याचा जो मागासलेपणा आहे तो मागासलेपणा दूर करण्यासाठी व या ठिकाणी या भागातील या जिल्ह्यातील शिवसैनिकांना नवसंजीवनी देण्यासाठी त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश करावा. जर यदा कदाचित अशी आपण कारवाई नाही झाली आपल्याकडून, आमच्या मागणीला तुम्ही जर दूर करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला मात्र आमच्या सर्व जिल्ह्यातील शिवसैनिकांची बैठक घेऊन आम्हाला वेगळा विचार करण्यासाठी भाग पाडू नका, ही माझी आपणास कळकळीची विनंती राहील.